दरम्यान एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख फील्ड मार्शल असीम मुनीर आज व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांची भेट घेणार आहेत. या भेटीसाठी मुनीर यांनी पाकिस्तानच्या वतीनं थेट नोबेल शांती पुरस्कारासाठी नामांकन दिलंय. ट्रम्प यांनी पाकिस्तानच्या बाजूने ऑपरेशन सिंदूर दरम्यान शस्त्रसंधीसाठी प्रयत्न केल्याचं आज म्हटलं आणि हे विधान आल्याबरोबर पाकिस्ताननं ट्रम्प यांना नोबेल शांती पुरस्काराचे उमेदवार म्हणून घोषित करून टाकलंय. त्या बदल्यात ट्रम्प यांनी सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर असणाऱ्या मुनीर यांना व्हाईट हाऊसमध्ये चर्चेसाठी बोलावलेलं आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. आपल्या प्रतिनिधी हेमाली आपल्यासोबत जोडले गेले आहेत. हेमाली, काय अपडेट्स?
सौरभ, आज एक महत्वाची घडामोड जी घडली ती म्हणजे मोदी आणि ट्रम्प यांच्यातलं फोनवरचं संभाषण. या संभाषणादरम्यान मोदी यांनी भारत पाकिस्तान यांच्यात जी शस्त्रसंधी झाली ऑपरेशन सिंदूर दरम्यान, त्यामध्ये भारतानं कुणाचीही मध्यस्थी स्वीकारली नाही आणि स्वीकारणारही नाही असं मोदींनी ट्रम्प यांच्यासमोर स्पष्ट केल्यानंतर भारताची भूमिका स्पष्ट केली. त्यावर ट्रम्प यांनी पुन्हा एकदा आपली स्वतःची भूमिका बदलली आणि म्हटलं की आम्ही पाकिस्तानच्या बाजूने बोललो, अर्थात मध्यस्थी केली नाही, मात्र पाकिस्तानच्या बाजूने आम्ही बोललो आणि तेव्हाही शस्त्रसंधी झाली असं अशी सारवासारव ट्रम्प यांनी केली. आता आणखीन एक गोष्ट अशी आहे की सध्या इराण इस्रायल संघर्ष सुरू आहे. यात इराणचा मित्र आहे पाकिस्तान आणि पाकिस्तानला जर इराणच्या विरोधात अमेरिकेला जर काही कारवाई करायची असेल तर पाकिस्तानची भूमी ही अमेरिकेसाठी फार महत्वाची आहे आणि म्हणूनच पाकिस्तानला चुचकारणं हे सध्या अमेरिकेच्या हिताचं आहे. त्याचबरोबर पाकिस्तानला हवी आहे आर्थिक मदत, तीही अमेरिकेकडून शक्य आहे. अमेरिकेच्या पाठिंब्यामुळेच पाकिस्तानला अधिक आंतरराष्ट्रीय मदतही घेता येऊ शकते आणि त्यामुळे पाकिस्तान आणि अमेरिका यांच्यातलं आत्ताचं जे सध्याचं प्रेम उफाळून येत आहे यामागची ही सगळी पार्श्वभूमी आणि म्हणूनच मुनीर यांना एकीकडून अमेरिकेचे अध्यक्ष व्हाईट हाऊसमध्ये चर्चेसाठी बोलवतात, जेवणासाठी बोलवतात, स्नेहभोजनासाठी बोलवतात, तर दुसरीकडे मुनीर हे त्यांना थेट नोबेल पुरस्कार देण्यात यावा, म्हणजे ट्रम्प यांना नोबेल पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी करतात. त्यामुळे हे सगळं एकमेकांना चुचकारणं सध्याच्या जागतिक राजकारणाच्या पार्श्वभूमीवर सुरू आहे.
निश्चितच हेमाली, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.